वत्सगराचं हे 8 वर्ष होतं आणि हा इतका छान रीतीने पार पडला. मला वाटलं नव्हतं इतका पाऊस आहे आणि लोक जमतील का नाही, पण खूप छान झाला. आणि वत्सगराच्या मागचा हा हेतू असता, आपण जे मंदिरात आपण जी प्रार्थना करतो ती स्वतःसाठी करतो, तेव्हा ते ना ती प्रार्थना आपली मंदिराच्या भिंतीला आपटून परत आपल्याकडे येते, म्हणजे तिला अर्थ नसतो. पण जेव्हा आपण समाजासाठी दुसऱ्यांसाठी करतो ना, तेव्हा ती प्रार्थना लागू होती आणि त्याचे अणु परमाणू आहेत ना, ते सगळ्या जगात सगळ्यांचं कल्याण करायला तयार होतात. म्हणून मला ह्या वत्सगरचा जाप सामूहिकरित्या करायचा होता, तोच मला खूप छान रीती झाला. इथे आचार्य डॉक्टर आचार्य पद्मश्री चंदनाजी महाराजजी आले होते आणि इथले जे ठाणे आहेत चार जण, तर त्यांचा चातुर्मास RM dhariwal स्थानकामध्ये आहे, तर तिथे हा कार्यक्रम झालेला आहे. छान
लोकांची खूप सारी
आहे. ते कामं पण असतात आणि इतकं छान म्हणजे पहिल्या पहिल्या वर्षी 8,000 लोक होते, दुसऱ्या वर्षी 10 होते, तिसऱ्या वर्षी 10 होते. तेव्हा तिलक सागरजी साहेबजी जे आचार्य आहेत, दिगंबर आचार्य, तेव्हा 10,000 लोक होते, नंतर 15,000 लोक होते आणि अशा पद्धतीने मग हे वाढतच गेलं. आता सुद्धा जास्त प्रमाणात करायचं होतं, पण पंडाल अवेलेबल नव्हता आम्हाला जरा असं.